नमस्कार, मी दिपक जाधव, चांदवड, नाशिक. आज एका वेगळ्या विषयावरती इथे मी व्हिडिओ बनवतोय. आपल्या चॅनलचं नाव जे आहे त्या अनुरूप एक बघा एक वेगळा विषय असा की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेसंदर्भात काही व्हिडिओ मी आज बघितले यूट्यूबला. तर शासनाकडून कुठलाही अध्यादेश आलेला नाही. म्हणजे जे काही दोन हजार चोवीस सार्वत्रिक जी पंचवार्षिक निवडणूक झाली आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं, महायुतीचं सरकार आल्यानंतर अजून मुख्यमंत्र्यांची निवड देखील बाकी आहे, तरी लोक वेगवेगळ्या यूट्यूब चॅनलवाले लोकांना भुलवण्याकरता, व्ह्यूज करता काहीतरी वेगवेगळ्या प्रकारचे फेक न्यूज त्या ठिकाणी देत आहे. त्या संदर्भात हा मी व्हिडिओ या ठिकाणी बनवला. बघा, साधारणपणे जेव्हा निवडणूक लागली, निवडणुकीच्या आधी सहा महिने मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी एक घोषणा केली होती की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर ह्या योजनेसंदर्भामध्ये जेव्हा ती घोषणा केली तर त्याच्या अनेक अटी आणि शर्ती त्या ठिकाणी शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी म्हणजे त्या महायुती सरकारने ठेवल्या होत्या. तर बघा, जेव्हा ह्या सगळ्या अटी शर्ती ठेवल्या होत्या, परंतु जसं जसं निवडणुकीचा कालखंड जवळ यायला लागला त्या त्यावेळेस मात्र आचारसंहिता लागू होते आणि आचारसंहितेमध्ये बरेचसे नियम किंवा बऱ्याचशा योजना ह्या म्हणजे सर्वच योजना ज्या शासनाकडून जाहीर झालेल्या असतात या बंद कराव्या लागतात. त्यामुळे शासनाने त्या अटी आणि शर्ती शिथिल करून सर्वच ज्या महिला त्याच्यामध्ये बसतील, ज्या लाडक्या बहिणी त्याच्या ज्या योजनेत बसतील अशा तरतुदी या शिथिल केल्या. आणि असं असताना बघा, त्या काळामध्ये सर्वच थरातील ज्या महिला आहेत तर त्या सर्वच थरातील महिलांनी त्या ठिकाणी आपले अर्ज भरले. जवळपास कोटीच्या घरात ते अर्ज होते. या योजनेमध्ये सरकारने जाहीर केलं होतं, शिंदे साहेबांनी जाहीर केलं होतं की साधारणपणे पंधराशे रुपये प्रति महिना ह्याप्रमाणे जुलै ते नोव्हेंबर असे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये साधारणपणे साडेसात हजार रुपये खात्यामध्ये वर्ग करण्यात आले होते दिवाळीपर्यंत. परंतु त्यानंतर आचारसंहिता लागली आणि त्याच्यानंतर आचारसंहितेनंतर मतदान प्रक्रिया किंवा प्रचार सुरू झाला. या प्रचारामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती एकमेकांच्या याच्यामध्ये महायुती सरकारने सांगितलं आम्ही एकतीसशे रुपये देऊ, यांनी सांगितलं ते पंधराशे रुपये जे होते की महाविकास महायुती सरकारने जे आहे सांगितलं की आम्ही एकवीसशे रुपये प्रति महिना हा माझी लाडकी बहीण योजना याच्यामध्ये ज्या एलिजिबल म्हणजे ज्या क्रायटेरियात बसलेल्या ज्या महिला आहेत त्या महिलांना आम्ही देऊ. आता बघा, त्या काळामध्ये ज्या काही आपल्याला अटी आणि शर्ती दिलेल्या होत्या त्या त्या अटी शर्तीमध्ये त्याचं पालन न करता अनेक महिलांनी, सर्वच थरातील महिलांनी त्या ठिकाणी अर्ज केलेले होते आणि त्या ठिकाणी लाखो कोट्यावधी महिलांना त्या ठिकाणी त्याचा लाभ भेटला होता. परंतु आता मी आपण त्या वेबसाईटच्या पोर्टलवर जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी माहिती देण्याचा प्रयत्न करतो आणि कशा प्रकारे पुढील जो एकवीसशे रुपये हप्ता येणार आहे त्या एकवीसशे रुपये हप्त्याकरता तुम्ही एलिजिबल म्हणजे तुम्ही ग्राह्य त्या ठिकाणी शासन तुम्हाला धरलं जाईल. तर कशा प्रकारे साईट ओपन करून आपण त्या ठिकाणी पाहूया. तर त्या ठिकाणी तुम्ही गुगलवर जायचंय आणि मुख्यमंत्री माझी लाडी लाडकी बहीण योजना ही साईट त्या ठिकाणी ओपन करायची आहे. तुम्हाला ओपन केल्यानंतर साधारणपणे बघा अशा प्रकारचं पेज त्या ठिकाणी जी साईट आहे आपली गव्हर्नमेंटची जी साईट आहे ती ओपन होते. अशा प्रकारची सर्व इथं आवश्यक कागदपत्रे, योजनेची माहिती, मुखपृष्ठ आणि सर्व पोर्टल त्या ठिकाणी ओपन होतं. आतापर्यंत किती अर्ज प्राप्त झाले आणि पोर्टलवर किती अर्ज मंजूर झाले म्हणजे एक कोटी बारा लाख सत्तर टोटल अशा या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी सर्व माहिती अपलोड केलेली आहे. आता त्या ठिकाणी बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना साधारणपणे शासनाने इथं जाहीर केलेलं होतं की राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास महाराष्ट्र शासनाने अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी मान्यता दिली. त्यामार्फत साधारणपणे बघा एकवीस ते पासष्ट वयोगटातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना पंधराशे रुपये आर्थिक लाभ डीबीटी द्वारे ऑनलाईन देण्यात येणार अशी घोषणा त्यावेळी सरकारने केली होती. तर बघा या योजनेकरता त्याच्यात ह्या साईटवरती पात्रता आहे. तर या याच्यामध्ये पात्रता बघा कसं असतं माहिती आहे का, जेव्हा आपण कुठलंही कर्ज काढतो किंवा कुठलीही शासनाची फाईल करतो किंवा कुठल्याही स्कीमचा लाभ घेतो त्यावेळेस आपल्याला एक हमीपत्र दिलं जातं आणि त्या हमीपत्रावरती त्याचे एलिजिबल क्रायटेरिया सर सगळ्या गोष्टी असतात. आपण ते वाचत नाही शक्यतो. बघा बघा तुम्ही जर कर्जाची फाईल केली तर तुमच्याकडून पन्नास ते शंभर सह्या घेतल्या जातात, मात्र ते तुम्ही कुठलंही त्या ठिकाणी न वाचता त्या ठिकाणी सह्या करतो. आता ही योजना जी आली ना ती निवडणुकीच्या तोंडावर आली आणि त्यामुळे शासनाला देखील अधिकाधिक महिलांना त्याचा लाभ द्यायचा होता. त्यामुळे बऱ्याचशा नियम आणि अटी आणि शिथिल करण्यात आल्या. शिथिल करण्यात आल्यानंतर त्याच्या त्या ठिकाणी ज्या पात्र आणि अपात्र या दोन्ही महिलांनी त्याचा लाभ आतापर्यंत साडेसात हजार रुपये घेतलाय. आता बघा पात्रता या ठिकाणी बघू आपण, महाराष्ट्र राज्याचा आदिवासी असणे आवश्यक आहे ही योजना घेण्याकरता. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा होता की राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला. बघा आता याच्यामध्ये पहिले मुद्दे बरोबर आहे, पण मागचा जो एक मुद्दा आहे की एक अविवाहित महिला, आता याच्यामध्ये काही घरामध्ये चार चार अविवाहित स्त्रिया होत्या, त्यांनी देखील फॉर्म त्या ठिकाणी भरून दिलेला होता. परंतु जर अजून मुख्यमंत्र्यांची निवड व्हायची आहे, पण मुख्यमंत्र्यांची निवड झाल्यानंतर याच्यामध्ये जर परत सुधारणा जर केली बघा तर त्या ठिकाणी एक अविवाहित महिला, त्या ठिकाणी काय सांगितलं होतं, एक अविवाहित महिला. आता याच्यामध्ये म्हणजे तुमच्या मुली जर कॉलेजला जात असतील, कोणी बारावी तेरावी एफ वाय एस वाय किंवा ह्या वर्गात जरी असेल तर ह्या वर्गातील एकवीस वर्षाच्या पुढच्या ज्या अविवाहित महिला होता, चार चार महिलांनी देखील तो त्या घरामधील एकत्रित कुटुंबामध्ये मात्र फॉर्म भरले आणि त्याचा लाभ आतापर्यंत त्यांनी घेतलाय. जर कसं असतं, सरकारने कुठल्याही घोषणा ह्या निवडणुकीच्या तोंडावरती केलेल्या होत्या, त्याच्यानंतर त्याचे नियम त्याच्यामध्ये त्रुटी बरेचसे नियम त्याच्यानंतर लागू होतील, शंभर टक्के त्याच्यात नियम लागू होतील. सरसगट जर महिलांना म्हटलं तर शासन पंचेचाळीस हजार कोटी रुपये जर द्यायचे म्हटले तर ते शक्य नाही आज आजच्या घडीला. परंतु बघा याच्यामध्ये बरेचसे मुद्दे आता येणार आहे. जेव्हा शासन आता देईल तर त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या होत्या आधी, तर आपल्याला जे हमीपत्र दिलं होतं त्या हमीपत्रात सगळ्याच गोष्टी होत्या. एकच महिला त्या ठिकाणी एलिजिबल तुमच्या घरातली जी अविवाहित महिला जी आहे त्या होणार आहे. तिसरा होता की किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण व कमाल वयाची पासष्ट वर्ष पूर्ण हो असावेत. आता याच्यामध्ये बघा पासष्ट वर्षापर्यंत देखील झालेलं आहे, परंतु एकवीस वर्ष ही कमाल मर्यादा त्या ठिकाणी होती. बघा चौथा मुद्दा होता की लाभार्थ्याचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असावे. हा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा होता. अनेक महिला, कमीत कमी दहा लाख महिला आतापर्यंत ह्या मुद्द्यामुळे लाभ घेऊ शकलेल्या नाही. बऱ्याच महिलांचे बँक खाते लिंक नव्हते आणि त्याच्यामुळे आचारसंहिता लागली आणि त्या बऱ्याच महिलांना अजून पैसे आलेले नाही. त्याच्यामुळे हा मुद्दा सगळ्यात त्या ठिकाणी महत्त्वाचा होता. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. बघा या योजनेमध्ये आता जर तसं जर बघितलं की ज्यांचं उत्पन्न कोटीच्या घरात आहे त्या महिलांना देखील त्याचा लाभ भेटलेला आहे. जर शासनाने जर हा क्रायटेरिया जर परत एकदा चेक केला तर याच्यामध्ये अनेक कुटुंबातील अनेक कुटुंबातील महिला याच्या याच्यामध्ये फेल होतील आणि त्यांना त्याचा लाभ भेटणार नाही. कदाचित कदाचित जर शासनाने जर तो नियम लावला तर कदाचित भेटलेले पैसे देखील त्यांच्या अकाउंटला टाकले जातील की म्हणजे रिफंड करावे लागतील आपल्याला. कदाचित हा मुद्दा फार मोठा आहे तसा. शासन अजून कुठलाही नियम नाही आणि ह्याच गोष्टी यूट्यूबवाले सांगताय की असा नियम आला तसा नियम, अजून कुठलाही नियम आलेला नाही. फक्त आपण त्याची माहिती देतोय की असं होऊ शकतं.
आपण आता पात्रता बघितली की कोणत्या पात्र ज्या लाडक्या बहिणी आहे त्या, त्या या योजनेस पात्र होतील ते बघितलं. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ह्याच साईटवरती आपण अपात्रता ज्या महिला आहे कोणत्या महिला याच्यामध्ये अपात्रता होतील तर बघा त्याच्यामध्ये आता ज्यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखा अडीच लाख रुपयांपेक्षा अधिक आहे. बघा आता याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी होणार आहे की शासनाने पॅन कार्ड जर अपडेट केलं, पॅन कार्ड अपडेट आहे, त्याच्यानंतर तुमच्या सगळ्या घ घराचं जे उत्पन्न आहे, जर तुमचा जर बंगला जर वीस लाखाचा असेल, तुमच्याकडे जर बऱ्याचशा ज्या गोष्टी आहे त्या असतील तर त्या ठिकाणी त्या महिला मात्र या ठिकाणी not eligible होणार आहे, त्या ठिकाणी त्यांना तो लाभ मिळणार नाही जर शासनाने निकष लावले तर. आणि निकष लागणारच आहे, शंभर टक्के त्यात निकष लागणार आहे. दुसरा मुद्दा आहे की ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे. आता बघा ज्यांच्या कुटुंबामध्ये आयकरदाता म्हणजे इन्कम टॅक्स, जे इन्कम टॅक्स भरतात, ज्यांचं उत्पन्न काही लाखाच्या पुढे दहा दहा वीस वीस लाख जे काहींना इन्कम टॅक्स भरावा लागतो, बघा नोकरीत असतील, ज्यांचा व्यवसाय आहे, ज्यांचे धंदे, अशा देखील महिलांनी त्याचे लाभ घेतलेले आहे. ज्यांचं कोटीत उत्पन्न आहे त्या देखील महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्याच्यामुळे हा जो आहे की आयकरदाता म्हणजे इन्कम टॅक्स जे भरताय अशा महिला त्या ठिकाणी इली not eligible होतील. मग ते घरातील कुठलाही पुरुष जरी पुरुष इन्कम टॅक्स भर कुठलाही सदस्य इन्कम टॅक्स भरत असेल तरी तुमचा तो अर्ज त्या ठिकाणी तुमचे ते पैसे कदाचित रिफंड देखील करावे लागणार आहेत. आता तिसरा मुद्दा आहे की ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कर्मचारी म्हणून सरकारी विभाग उप उपक्रम मंडळ भारत सरकार. बघा आता याच्यामध्ये असं आहे की तिसरा जो मुद्दा सांगितला होता की तुमच्या कुटुंबामध्ये जर दहा लोक आहे, चुलते पुतणे काका सगळे एकत्रित कुटुंब आहे अजून तुमचं तुमचं रेशनच जर एक आहे तर त्या रेशन कार्डमध्ये जर सगळेच लोक आहे आणि त्याच्यामध्ये जर कोणी एखाद्या शैक्षणिक संस्थेमध्ये शिक्षक आहे, कोणी जिल्हा परिषद कोणी पंचायत समित्यामध्ये जर गव्हर्नमेंटच्या सर्व्हिसला जर कोणी असेल, जर प्रथम श्रेणीपासून चतुर्थ श्रेणीपर्यंत सगळ्या श्रेणीमध्ये जर कोणी जर असेल तर त्या कुटुंबातील मात्र लाडकी बहीण ह्या योजनेकरता पंधराशे रुपये या महिन्या जो महिना जो भेटणार आहे निराधार या महिलांना, तर त्या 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 not eligible त्या ठिकाणी होणार आहे. आता चौथा मुद्दा आहे, सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांद्वारे दरमहा पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर. आता बघा या ठिकाणी मुद्दा असा आहे की अनेक महिला ज्या आहे ते संजय गांधी निराधार जी योजना आहे त्याच्यातून पंधराशे रुपये घेत आहे किंवा इतर ज्या काही योजना आहे, ज्या महिलांना विधवा योजना आहे, अशा बऱ्याचशा योजना आहे त्या त्यांचा लाभ मात्र घेणार आहे. म्हणजे संजय गांधी निराधार योजना आहे जसं उदाहरणार्थ, जर त्या ह्या योजनेमध्ये जर त्या असतील तर मात्र त्यांना ह्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याचा लाभ भेटणार नाही. परंतु अशाही महिलांनी ह्या योजनेचा लाभ घेतलेला आहे तर त्या महिलांना मात्र ते पैसे कदाचित रिफंड करावे लागतील, शासनाने नियम लावला तर. नाही लावला तर तिथून पुढचे जे जे काही इन्स्टॉलमेंट ज्या येणार आहे पंधराशे रुपये ते मात्र त्यांना इथून पुढे भेटणार नाही, ज्या महिला शासनाचे दोन दोन स्कीम घेत आहेत त्यांना. आता ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहे, म्हणजे जे काही खासदार आमदार जे आहे त्याही घरच्या महिलांनी या योजनेचा लाभ घेतलाय, त्या not eligible त्या ठिकाणी होणार आहे, त्यांना या योजनेचा लाभ या ठिकाणी भेटणार नाही. पुढचा मुद्दा आहे की ज्यांच्या कुटुंबातील सदस्य संक सदस्य भारत सरकार किंवा बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष उपाध्यक्ष सदस्य आहेत. हा मुद्दा जो आहे म्हणजे कुठल्याही एखाद्या बोर्डाचा अध्यक्ष वगैरे किंवा कॉर्पोरेशनच्या अध्यक्ष उपाध्यक्ष संचालक सदस्य मंडळावर आहे त्या महिला, त्या घरच्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्यात याच्यात अपात्र ठरल्या जातील. आणि शेवटचा मुद्दा पात्रतेकरता अपात्रतेकरता ज्यांच्याकडे चार चाकी वाहन ट्रॅक्टर वगळून कुटुंबातील सदस्याच्या नावावर नोंदणीकृत आहे. बघा, शेतकऱ्यांकडे ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर वगळून ट्रॅक्टर याच्यात ग्राह्य धरला जाणार नाही. परंतु तुमच्याकडे जर दहा दहा वीस वीस लाखाच्या जर गाड्या आहे तर तुमचं उत्पन्न हे अडीच लाखाच्या आत येत नाही. साधारणपणे अंदाज करा की ज्यांचं अडीच लाखाच्या आत उत्पन्न आहे, जे लोक मोलमजुरी करतात, कष्ट करतात, त्यांच्याकडे वीस लाखाची, दहा लाखाची, पाच लाखाची गाडी असू शकत नाही. त्याच्यामुळे सरळ पॅनवरती ते अपडेट होईल आणि त्याच्यामुळे सगळ्या अपडेट अपडेशन असल्यामुळे शासनाकडे या गोष्टी ज्यांच्या नावावर नोंदणीकृत ज्या कार्स आहे, कार्स घ्या, थार घ्या, कुठलीही गाडी घ्या, अगदी पंचवीस पंचवीस तीस तीस लाखाच्या गाड्या ज्यांच्या घरात आहेत त्या महिलांना देखील याचा लाभ भेटलेला आहे. अशा महिला याच्यातून वगळल्या जातील, कारण ही ज्या एकदमच हातावर ज्यांचं कुटुंब आहे, ज्या मोलमजुरीच करतात त्यांच्याकरताच ही योजना केलेली आहे. आपल्याला जे काही अर्जदार लॉग इन करताना त्या ठिकाणी आपल्याला जे हमीपत्र भरून दिलं होतं त्याच्यात स्पष्ट म्हटलेलं होतं, परंतु मतदानाच्या धामधुमीमध्ये किंवा जलद गतीनं ते पैसे मिळतील किंवा शासनाने देखील अटी शर्ती शिथिल केल्या आणि सगळ्याच लोकांनी त्या ठिकाणी त्याचा लाभ घेत घेऊन साडेसात हजार रुपये मात्र त्या ठिकाणी सगळ्यांनी मिळवले. आता त्याच्यामध्ये ह्या ज्या गोष्टी आहे जे बरेच लोक त्याच्यामधून बाद होतील. तर आपण पुढचा मुद्दा बघूया. आता या पात्र आणि अपात्र या दोन गोष्टी पाहिल्यानंतर आपल्याला ह्याच ठिकाणून बघा या ठिकाणी वरती घेतो, अर्जदार लॉग इन या ठिकाणी तुम्ही ते ओके ओके करायचं आहे. अर्जदार लॉग इन ह्या पोर्टलवर जे अर्जदार लॉग इन ह्या साईटला उजव्या साईटला एक हे दिसतं, ते केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही ज्या अंगणवाडी सेविका किंवा ज्या माही सेवा केंद्रातून किंवा इंटरनेट सायबर कॅफेवरून या माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरला होता तर त्या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर दिलेला होता आणि त्याचा पासवर्ड ते सांगतील तुम्हाला. त्या ठिकाणी तो पासवर्ड त्या ठिकाणी तो मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकायचा आहे आणि या ठिकाणी कॅप्चा कॅप्चा असतो, हा कॅप्चा या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. हे लॉग इन केल्यानंतर ती तुमची साईट तुम्ही चेक करू शकता. जर शासनाने जर काही बदल केला त्याच्यामध्ये तर बघा, बदल केला तर ती जी साईट मी तुम्हाला सांगितली तिथं ओपन केल्यानंतर इथं ॲप्लिकेशन स्टेटस जर बघितलं तुम्ही तर ॲप्रुव्हेड म्हणजे इथे ॲप्रुव्हेड पाहिजे. ॲप्रुव्हेड म्हणजे तुमची मंजूर केलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला साडेसात हजार रुपये त्या ठिकाणी भेटले. पण शासनाने जर तुमचे फाईल पुन्हा एकदा जर चेक केला तर ह्या ठिकाणी बघा संजय गांधी निराधार योजना जी आहे त्या याच्यामध्ये अनेक महिला संजय गांधी निराधार योजनेमध्ये पंधराशे रुपये त्यांना आधी ऑलरेडी किंवा त्याचे जे काही ठरलेली रक्कम आहे ते भेटतंय त्यांना, किंवा इतर काही योजना आहे ह्याच ठिकाणी त्याचं स्टेटस येईल. त्या ठिकाणी नो पाहिजे, नो या ठिकाणी जेव्हा नो येईल तर तुम्ही इलिजिबल आहात असं त्या ठिकाणी ग्राह्य धरलं जाईल तुम्हाला. किंवा अजून त्याच्यात जे काही रूल्स मी तुम्हाला आतापर्यंत अपात्र जे करता जे स्टेटस सांगितले त्यात जर तुम्ही बसला नाही तर या ठिकाणी मात्र येस जर आलं तर समजायचं की तुम्ही इतर योजनांचा लाभ घेत आहात, त्यामुळे तुम्ही not eligible किंवा अपात्र ठरले जाल. आणि अशा पद्धतीनं हा जो जो पोर्टल आहे शासनाचा, या पोर्टलवरून तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केलाय. त्याच्यावरती जाऊन तुमचा लॉग इन मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून तुम्ही नंतर जेव्हा ही योजना कार्यान्वित शासनाकडून जेव्हा आता एकवीसशे रुपयाचा जो हप्ता त्या ठिकाणी आपल्याला येणार आहे, एकवीसशे रुपयाचा जेव्हा हप्ता येईल आपल्याकडे तर त्या हप्त्यामध्ये ह्या ज्या गोष्टी मी जे सांगितल्या तर त्या सगळ्या येणार आहे. दुसरे दुसरी एक गोष्ट, त्या दोन गोष्टी ज्या तुम्हाला ज्या करायच्या आहे त्या सांगतो आता. दोन गोष्टी कोणत्या करायच्या आहे बघा. एक म्हणजे एकतीस डिसेंबर पर्यंत ज्यांना ह्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी काय करायचंय, एकतीस डिसेंबर पर्यंत साधारणपणे रेशन कार्ड केवायसी करायचंय. मागेच देखील मागच्या दोन महिन्यापूर्वीच केवायसी केलेलं आहे, परंतु ज्या महिलांचं राहून गेलेलं आहे बघा, ज्या महिलांचं राहून गेलेलं आहे त्यांनी एकतीस डिसेंबर पर्यंत ration card e KYC करायचंय. आता ई केवायसी कशी करायची आहे तर तुमच्या रेशन कार्डच्या दुकान जे आहे स्वस्त धान्य दुकान त्याच्यामध्ये जायचंय. तर त्याच्यामध्ये जवळच्या रेशन कार्ड दुकानात जाऊन तिथं ई पॉश मशीन असतं त्यांच्याकडे एक, तर तुमचा थंब आणि म्हणजे डोळे आणि थंब त्यांनी स्कॅनिंग होतं त्या ठिकाणी. स्कॅनिंग केल्यानंतर तुम्ही ऑनलाईन तुमचं जे रेकॉर्ड आहे ते रेशन कार्डावर त्या ठिकाणी दिसायला लागेल. म्हणजे या ठिकाणी काय करायचंय, तुमचं ई के वाय सी झाल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी इलिजिबल असाल म्हणजे कदाचित शासनाच्या ज्या एकवीसशे रुपये तुम्हाला भेटणार आहे या ठिकाणी तुम्ही इलिजिबल असाल. त्यामुळे रेशन कार्डामध्ये जाऊन तुम्ही आहेत का तुमचं ऑनलाईन जर नसेल तर रेशन भरण्या भरायला गेल्यानंतर त्या ठिकाणी तुमचं नाव येतं का तेवढं बघून घ्या. आणि बघा ते बघून घेतल्यानंतर त्या ठिकाणी असेल तर काही करण्याची गरज नाही. दुसरा मुद्दा की फोर व्हील, जर तुमच्या घरात फोर व्हील सध्या नाहीये पण मागे कोणीतरी घेतली होती तर तुमच्या ऑनलाईन आधार कार्डवरती कुटुंबातल्या कुठल्याही पुरुषाच्या नावावरती जर फोर व्हील असेल तर ती फोर व्हील त्या ठिकाणी दिसेल आणि तुमचं जे कदाचित तुमचं त्या ठिकाणी अपात्र त्या ठिकाणी ती महिला माझी लाडकी बहीण योजना याच्यातून अपात्र होईल. त्याच्यामुळे कदाचित अशी एखादी फोर व्हील असेल तर तुम्ही वापरत नाही किंवा ती कदाचित विकली गेलेली असेल पण ती तुमच्या नावावर त्याचा रेकॉर्ड असेल तर ते ट्रान्सफर करून घ्या किंवा ती मोडीत काढलेली जी गाडी ती असेल तर त्याची विल्हेवाट कशा प्रकारे करायची किंवा ती कोणाच्या नावावर करायची या सगळ्या गोष्टी करून त्या ठिकाणी त्या महिला घरातल्या पात्र ठरतील. त्याच्यानंतर इन्कम टॅक्स बघा, जर घरात जर कोणी इन्कम टॅक्स किंवा आयकर भरत असेल किंवा कोणी जर नोकरीला असेल, कोणाला पेन्शन असेल, कोणी चतुर्थ प्रथम द्वितीय श्रेणीत जर कुठल्याही नोकरीला असेल, पंचायत समिती, जिल्हा परिषद, शिक्षक, शाळा, हायस्कूल, कॉलेज किंवा शासनाच्या सगळ्या केंद्रीय राज्य कर्मचारी जर घरात असतील तर अशा महिला अपात्र ठरतील. त्यावेळेस तुम्ही काय करायचंय, जर असं असेल तर समजा जर मोठे भाऊ आणि त्यांची पत्नी जर सर्व्हिसला असेल परंतु लहान भाऊ आणि त्यांची पत्नी शेती करत असेल तरी देखील त्या महिला अपात्र ठरतील ज्या शेती करतात. अशा वेळेस तुमचं रेशन कार्ड हे स्वतंत्र असणं आवश्यक आहे. जर तुमचं रेशन कार्ड तुम्ही स्वतंत्र केलं असेल तर मात्र त्या ठिकाणी तुम्हाला मुख्यमंत्री ला, माझी लाडकी बहीण योजना ह्या योजनेमध्ये तुम्ही पात्र ठराल. ह्या ज्या दोन गोष्टी करून घ्यायच्या आहे, एक रेशन कार्डची के वाय सी करा, दुसरा मुद्दा इन्कम टॅक्स आणि जर वाहनांचा तो मुद्दा असेल तर तो सॉल्व्ह करून घ्या. अन्यथा संजय गांधी निराधार योजना त्याचा असतील तर त्या महिलांना त्या ठिकाणी भेटणार नाही किंवा ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर असेल त्यांनाही देखील त्याचा लाभ भेटणार नाही. तत्वशा तत्वतः निकष या देखील सरकारने आधी ज्या कर्जमाफीच्या योजना जाहीर केल्या होत्या पण त्याच्यामध्ये निकष लावले होते, तत्वतः निकष त्या ठिकाणी शासनाने सांगितले होते, त्या निकषामध्ये पन्नास टक्के शेतकरी देखील बसले नव्हते. त्याच्यामुळे ह्या योजनेला देखील याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात फंडिंग शासनाला लागणार आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये निकष लागणार आहे आणि माझ्या मते साधारणपणे पन्नास टक्क्याच्या आसपास महिला याच्यामध्ये अपात्र होतील. कारण अपात्र होतीलच, कारण बऱ्याचशा घाई गडबडीमध्ये शासनाने देखील फारसे त्याला क्रायटेरिया लावला नाही आणि त्या ठिकाणी सगळ्या महिलांना साडेसात हजार रुपये त्या ठिकाणी भेटले होते. परंतु जे मुद्दे सांगितले मी दो, दोन एक ई के वाय सीचा, वाहनाचा, इन्कम टॅक्सचा, नोकरीचा आणि स्वतंत्र रेशन कार्डाचा, हे मुद्दे करून घ्या. सर्वांना त्या योजना चालू राहतील. ज्या महिला खरोखरच आज निराधार आहे, ज्या मोलमजुरी करतात, ज्या गोरगरीब शेती काम करतात आणि जे गरीब कुटुंबातले शेतकरी आज ज्यांचं उत्पन्न हे कमी आहे, जे शेती करतात, चार पाच बिघे जमीन, ज्यांना दहा बिघे जरी जमीन असली पण ती शेतीवरच कसतात, त्या महिलांना देखील ही योजना चालूच राहणार आहे. फक्त त्यांच्या नियमात आपण जेव्हा बसू तर त्या त्यामुळं ही योजना मी जी जी माहिती सांगितली सोशल मीडियावरती आज वेगवेगळ्या पद्धतीनं लोक सांगताय, ज्यात कुठलंही तथ्य नाही, कारण अजून मुख्यमंत्र्यांचीच अजून शपथविधी झालेला नाहीये. शपथविधी झाल्यानंतर ह्या योजनेच्या क्रायटेरिया लागला जाईल आणि त्या ठिकाणी मग ते जाहीर होईल. त्यामुळे फेक अशा बातम्या पाहून आणि समाजाची दिशाभूल होते. त्यामुळं अजून शासनाकडून कुठलाही अध्यादेश आलेला नाहीये, पण हे जे मुद्दे होते ते सर्व तुम्ही फॉलो करा आणि त्या पद्धतीनं आपल्या येणाऱ्या एकवीसशे रुपये जे काही प्रतिमहा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना त्या ठिकाणी येणार आहे त्याच्यामध्ये पात्र व्हा. धन्यवाद.